या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुण्यातील कोंढवा परिसरातील ड्रीम स्कूल जवळ मद्यधुंद कार चालकाचा गाडीवरील नियंत्रण सुटल्याने भीषण अपघात घडलेला आहे. साधारण पहाटे चारच्या सुमारास हा अपघात घडला. एका मद्यधुंद वाहन चालकानं आपली गाडी डिवायडरला आदळली आणि त्यानंतर एका डिलिव्हरी बॉयची दुचाकी ही पूर्णपणे चिरडली. डिलिव्हरी बॉयचं मोठ्या प्रमाणात सामानाचं आणि गाडीचं नुकसान झालं. त्यानंतर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. आता पोलीस या प्रकरणाचा अधिक शोध घेत आहेत. अवैध सावकारी करीत कर्जदारांना बंदुकीचा धाक दाखवत कर्जदारांच्या कुटुंबातील सदस्यांचं अपहरण करण्यापर्यंत कुंडलवाल पिता पुत्र यांच्या विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी कारवाई करायला सुरुवात केली. यामध्ये रोहित कुंडलवाल याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. अवैधरित्या सावकारी करणं, धमकावणं, खंडणी मागणं अशा तक्रारी या पिता पुत्रांच्या विरोधात येत होत्या. त्यानंतर पोलिसांतर्फे ही कारवाई करण्यात आली. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत. फिर्यादी पंकज सबलानी यांनी कुंडलवाल यांच्याकडून एकोणपन्नास लाखांचं कर्ज घेतलं होतं. त्यानंतर बावन्न लाख रुपये कुंडलवाल यांना त्यांनी परतफेड केली होती. मात्र आणखी पैशांची मागणी करीत सबवानी यांना धमकावण्यात आलं होतं. त्यानंतर हताश होऊन त्यानं गुन्हा दाखल केला. पुण्यातील कात्रज प्राणी संग्रहालयातील तलाव जलपर्णीच्या विळख्यात सापडला असून तलावातील पाणी दूषित झालेलं आहे. प्रशासनानं तलावाची स्वच्छता न राखल्यामुळे तलावाची ही दुर्दशा झाली असल्याचं निसर्गप्रेमींचं म्हणणं आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडून डासांचीही निर्मिती झाली आहे. कात्रज प्राणी संग्रहालय हे पर्यटकांचं एक आवडतं ठिकाण असून यामुळे लवकरात लवकर या प्रकरणाकडे लक्ष देऊन दोषींवर कारवाई करावी आणि योग्य त्या उपाययोजना राबवण्यात याव्यात अशी मागणी आता करण्यात येत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. शिर्डी विमानतळ परिसरामध्ये भर दिवसा बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळालेला आहे. मादी आणि तिचे दोन बछडे यांचा रनवेच्या परिसरामध्ये वावर असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यामुळे कुठेतरी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विमानतळाच्या ज्या संरक्षण भिंती आहेत त्यांची उंची कमी असल्यामुळे हे बिबटे सहजपणे यामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे प्रवाशांचा देखील सुरक्षिततेचा प्रश्न कुठेतरी ऐरणीवर असल्याचं पाहायला मिळतंय. रनवेच्या बाजूला असलेल्या झुडपांमध्ये हे बिबटे आश्रय घेतात आणि वन विभागाने पिंजरा लावलेला असूनही अजूनपर्यंत बिबट्या मादी यामध्ये जेरबंद झालेली नाही. त्यामुळे इथे भीतीचं वातावरण सुद्धा पसरलेलं आहे. वर्धा येथील आर्वी तालुक्यातील मांडला गावाजवळ असणाऱ्या जंगलामध्ये एक तीन वर्षाचा मुलगा बेपत्ता झालेला आहे. बारा मार्च पासून हा मुलगा बेपत्ता आहे, मात्र अजूनही त्याचा सुगावा लागलेला नाही. वन विभाग आणि पोलीस प्रशासन यांनी संपूर्ण जंगलामध्ये या मुलाचा शोध सुरू केलेला आहे, मात्र अद्याप या मुलाचा पत्ता लागलेला नाही. याची आई सरपणासाठी गेली होती आणि वडील काही कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यानंतर हा मुलगा तिथून बेपत्ताच आहे. मात्र आईने तक्रार केल्यानंतर वन विभाग आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या मुलाच्या शोध मोहिमेसाठी सुरुवात केली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.